चेन्नई सुपर किंग्सने पहिला सामना जिंकला. आता त्यांचा पुढील सामना कोणासोबत, सामना केव्हा, किती तारखेला आणि कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सने पहिला सामना त्यांचा जिंकला. यामध्ये चेन्नई सुपर किंग्सने विजय मिळवला. चेन्नई शानदार कामगिरी केली आणि विजय मिळवला. तर आता चेन्नई सुपर किंग्सचा पुढील सामना हा अठ्ठावीस मार्च रोजी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध होणार आहे. हाही सामना चेन्नईच्या चेपॉक स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. हा सामना रात्री साडेसात वाजता सुरू होणार आहे. आता विराट कोहली विरुद्ध महेंद्रसिंग धोनी हा सामना अठ्ठावीस मार्चला खेळला जाणार आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. तर चेन्नई सुपर किंग्सची टीम प्लेइंग इलेव्हनमध्ये कोणताही बदल करू शकणार नाही, कारण त्याची विनिंग टीम आहे आणि तीच पुढे कंटिन्यू ठेवण्याचा प्रयत्न चेन्नई सुपर किंग्स करेल. मथिशा पथिराना हा इंजर्ड आहे अशी बातमी आहे. त्याच्या जागी नाथन इलिसला संधी दिली होती पहिल्या सामन्यामध्ये आणि आताही तोच खेळेल अशी आशा आहे. तर चेन्नई सुपर किंग्सचा पुढील सामना हा अठ्ठावीस मार्च रोजी विराट कोहली विरुद्ध महेंद्रसिंग धोनी हा सामना खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, चेन्नई सुपर किंग्स सलग दुसऱ्या सामन्यात आपल्या घरच्या मैदानावरती बेंगलोरला चित करेल का? विराट कोहलीचा पराभव करेल का? का विराट कोहली या सामन्यामध्ये बाजी मारेल? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. Thank you. Jai Maharashtra.